Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, मी प्रवीण कांबळे, महाराष्ट्र न्यूज नेटवर्कमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. ताटे साहेब, महाराष्ट्र न्यूज नेटवर्क चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करतो. साहेब, तुमचं मंडळ अध्यक्ष म्हणून काशिमिरा परिसरामध्ये नियुक्ती झालेली आहे भारतीय जनता पार्टी, कशा पद्धतीने तुमचे काम चालू आहे, काय सांगाल?
सर्वात प्रथम तर मी आमच्या पक्षाचे अध्यक्ष किशोर शर्माजी आणि आमच्या महाराष्ट्र प्रदेशचे अध्यक्ष बावनकुळे साहेब आणि आमचे इकडचे नेते नरेंद्र मेहता यांचं मी मनापासून अभिनंदन करतो की त्यांनी माझ्यावर विश्वास ठेवला आणि हे काशिमिरा मंडळ अध्यक्ष हे पद मला परत एकदा दिले आहे आणि हे माझे दुसऱ्या दुसऱ्यांदा मला हे पद भेटलेलं आहे. आणि मी पूर्ण प्रयत्न करेल की भारतीय जनता पार्टी इथे कशी जास्त प्रमाणात मजबूत करण्याचा पूर्ण प्रयत्न करेल, कारण की ऑलरेडी इथे आमचे चार नगरसेवक आहेत आणि हेच हाच माझा प्रयत्न राहील की येणाऱ्या इलेक्शनमध्ये मग विधानसभेचं असू दे आणि आमच्या नगरपालिकेचं असू दे किंवा आता उद्या होणारं पदवीधर इलेक्शन, ह्यात जास्तीत जास्त प्रमाणात भाजपला आम्ही वोटिंग करण्याचा प्रयत्न करू आणि आमची संघटना बळकट करण्याचा प्रयत्न करू.
आता तुमचं जे मंडळ जे आहे त्याची कमिटी वगैरे सर्व झालेलं आहे का?
आमची ऑलरेडी मंडळ माझी नियुक्ती होऊन जाता एक महिना झाला आहे. आमच्या मंडळाची ऑलरेडी कमिटी झालेली आहे सर्व, पण आता हे दोन इलेक्शन आल्यामुळे खासदारकीचं इलेक्शन होतं आता, त्यात आम्ही सर्व बिझी होतो आणि आता उद्या पदवीधरचं इलेक्शन आहे. जसं पदवीधरचं जसं इलेक्शन होईल त्यानंतर आमचे सर्व मंडळाची नियुक्ती होणार आहे आणि ऑलमोस्ट आमचे सर्व सेल तयार झालेले आहेत. काही एक दोन सेल असतील जे बाकी आहेत आमचे, तर ते सेल सर्व तयारी करून ठेवली आणि त्यात आमचं पूर्ण हेच असणार आहे, उद्देश असणार की सर्व समाजाला घटकांना घेऊन आम्ही जास्तीत जास्त प्रमाणात जिथे आम्ही वीक आहे ज्या बूथमध्ये त्या बूथमधले खास करून कार्यकर्ते आम्ही घेऊन हे मंडळ आम्ही बनवणार आहे आणि मला वाटतं या पुढच्या महिन्यात त्याची नियुक्तीचे पूर्ण सर्व सर्वांना आम्ही पत्र देणार आहे.
सर, जे आता जे इलेक्शन चालू आहे मतदार ह्याचे पदवीधर मतदारसंघाचे जे इलेक्शन सुरू आहे त्याच्यामध्ये मतदाराला काय आव्हान करू इच्छिता तुम्ही?
नाही, मतदारांना तर आम्ही आव्हान करणारच आहे की आमचे जे उमेदवार आहेत भारतीय जनता पार्टी आणि महायुतीचे जे उमेदवार आहेत निरंजन डावखरे साहेब, असे कुशल नेतृत्व आहे आणि हुशार नेतृत्व आहे, तर त्यांना मतदान करून तुम्ही एक नंबरची पसंती करून सगळ्यांनी मतदान करा. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे पदवीधरचं आमचं ॲक्च्युली काम हे दोन महिन्यापासून अगोदरच चालू होतं आणि ज्या पद्धतीने आम्ही इथे मीरा भाईंदरमध्ये फॉर्म भरला, तर तुम्हाला माहीत असेल तर गेल्या वेळी मीरा भाईंदरमध्ये फक्त एक ते दोन हजारच होते वोटर, यावेळी नऊ हजार तीनशे वोटर झालेत. आणि त्यात सर्वात जास्त जर कोणाचं कॉन्ट्रीब्युशन असेल तर भारतीय जनता पार्टीचे आमचे नेते नरेंद्र मेहताजी आहेत, आमचे जिल्हाध्यक्ष किशोर शर्माजी आहेत आणि त्यांच्या नेतृत्वात आम्ही एवढे फॉर्म भरलेले आहेत. जसं काश्मीराचं जर तुम्ही विचारलं तर काश्मीरामध्ये पण आम्ही पाच सहा लोकांनी ह्या पदवीधरचे फॉर्म भरलेले आहेत. त्यामुळे तुषार असो, गावठणमध्ये असो, मी असो, मीराजी यादव असो, जोशनाताई असो, सचिन म्हात्रे असो, ते तसेच सर्व आमचे सहकारी आहेत, मंगेश मुळे आहेत, मधुसूदन पांडेजी आहेत, संजय साल्वेजी आहेत, माधवी शुक्लाजी आहेत, या सर्वांनी मिळून आम्ही फॉर्म भरलेले आहे आणि या सर्वांनी मिळून आम्ही एक साडेतीनशे आमचे ते फॉर्म आहेत आणि आमची पूर्ण तयारी झालेली आहे. आम्ही मतदारांकडे पण गेलेलो आणि आम्ही स्वतः फॉर्म भरल्यामुळे आमचा विश्वास आहे की आम्ही साडेतीनशेमध्ये ऐंशी टक्के तरी मतदान आम्ही आमच्या साईडला उतरवण्याचा पूर्णपणे प्रयत्न करणार आहे.
या भारतीय जनता पार्टी मंडळ अध्यक्ष तुम्ही बनलेले, एकजुटीने कार्य करण्यासाठी कार्यकर्त्यांना काय आवाहन करू इच्छिता?
हे बघा, सर्वांनाच माहिती आहे की भारतीय जनता पार्टीमध्ये थोडे आहेत, एक ग्रुपिझम असतं थोडं, आणि पण आमचे ते एक असं गोष्ट आहे की आमचे प-, जो पक्ष आहे हा अध्यक्ष बेस पक्ष असतो, त्यामुळे जो पण अध्यक्ष असतो त्याच्या नेतृत्वामध्ये त्याला काम करायला लागतं. मग महा-, महा-, आमच्या देशाचे अध्यक्ष असू दे, महाराष्ट्राचे अध्यक्ष असू दे, नाही जिल्ह्याचे असू दे किंवा मंडळाचे अध्यक्ष असू दे, तर माझं हीच अपेक्षा आहे की आता मंडळाच्या अध्यक्षाची नियुक्ती झाली, सर्व काय झालं आहे, तर मंडळाच्या अध्यक्षाच्या अंमलबजावणी जे मला वरतून आदेश येतील, ज्या पद्धतीने मला कामं येतील त्या पद्धतीने मला इथे खालती काम द्यायला लागणार. आणि जो माझ्यामध्ये संघटनेच्या हिशोबाने जो राहील तर त्याला आम्ही घेऊन चालणार आहे. जर जो संघटनेच्या विरोधात जर काम करत असेल तर ते वरचे वरिष्ठ त्यावर लक्ष ठेवून आहेतच, त्यामुळे आम्हाला त्यावर सांगणं होत नाही. आणि शेवटी काय अनिल ताटे हे महत्त्वाचं नाही, अध्यक्षपद हे महत्त्वाचं आहे. उद्या माझ्यामते दुसरा कोणतरी अध्यक्ष होईल, पण ती गनिमा राहिली पाहिजे अध्यक्षाची. त्यामुळे माझं वैयक्तिक असं मत आहे, कोणीही अध्यक्ष असो त्या अध्यक्षाच्या नेतृत्वात त्या मंडळाने असू द्या किंवा जिल्ह्याने असू दे, त्यांनी काम केलं पाहिजे.
ताटे साहेब, भारतीय जनता पार्टीला संपूर्ण भारत देशामध्ये जे आहे भरभरून यश मिळालेलं आहे, कसं पाहता या यशाकडे?
अं, तसं बघायला तर तुमचं म्हणणं बरोबर आहे की आमचं तिसऱ्यांदा सरकार आलेलं आहे, पण ज्या पद्धतीने आम्हाला अपेक्षित होतं त्याप्रमाणे मतदान झालं नाही. पण शेवटी कसं असतं, जनतेचा कौल हा फायनल असतो. काही चुका आमच्याकडून झाल्या असतील, आम्हाला जे अपेक्षा होतं त्याप्रमाणे झाले नाही, किंवा विरोधी पक्षाने काही नरेटिव्ह सेट केले ते फोडता आले नाही. आणि खास करून मी ठाण्याचं जर बोललो, देशाचं काय मी बोलणार नाही, एवढा मी मोठा नेता नाही, पण ठाण्याचं जिल्ह्याचं जे होतं आणि ते जे आमचे मस्के साहेब जे उमेदवार होते महायुतीचे, त्यासाठी आम्ही पूर्णपणे प्रयत्न केलेला आणि त्यांना माझ्यामध्ये दोन लाख सतरा हजारच्या वरती त्यांना लीड भेटले दोन लाखाच्या वरती. कारण की ही ताकद जी होती यात बीजेपीची ताकद पण महत्त्वाची होती, कारण की आमचे चार जागी आमचे आमदार होते आणि त्या पद्धतीने काम झालं. आणि मीरा भाईंदरमध्ये खास करून काशिमीरामध्ये अनेक नरेटिव्ह सेट केलेले होते. काही लोकांनी आमच्या पण काही पद्धतीने काही काम लोकांनी थोडा उत्साह कमी दाखवलेला, पण तरीसुद्धा जे आम्हाला यश भेटलं आमच्या कार्यकर्त्याच्या बळावर, त्यावर आम्ही समाधानी आहे. आणि आम्हाला हे पण नक्की माहिती आहे की विधानसभेला पण जो पण उमेदवार देतील, म्हणजे महायुतीचा जो पण उमेदवार असेल, पण आमच्या आमची तर मागणी असेल आमच्या पक्षाला उमेदवारी द्या वन फोर्टी सिक्समध्ये, पण शेवटी निर्णय जे आहेत ते मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आहेत, फडणवीस साहेब आहेत आणि अजित पवार जे ते घेतील तो निर्णय आम्हाला मान्य असेल. आणि जोही उमेदवार असेल त्यासाठी परत आम्ही जसं मस्केसाठी काम केलं त्या उमेदवारासाठी आम्ही काम करणार आहे, एवढं आम्ही तुम्हाला नक्की सांगतो.
धन्यवाद.